माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोतेहो, विविध अंतर्गत नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहात डॉक्टर सुरेश हावरे यांच्याशी नितीन भट यांनी केलेल्या बातचीतीचा भाग दुसरा. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
श्रोते हो नमस्कार. नमस्कार अमरावती कार्यक्रमात आपलं परत एकदा स्वागत. आणि आज कालचेच पाहुणे आपल्या सोबत आहेत डॉक्टर सुरेश हावरे सर, अग्रगण्य बांधकाम व्यावसायिक, हावरे ग्रुप ऑफ कंपनीचे सर्वेसर्वा आणि शिर्डीच्या श्री साईबाबा संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश हावरे सर. नमस्कार. आज दुसऱ्या भागात परत एकदा आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आपण काल बऱ्यापैकी गप्पा मारल्या आणि आज त्या पुढे घेऊन जाणार आहोत त्या गप्पा. आपण आपण मंदिराचं व्यवस्थापन काल सुरू केला होता तो विषय बोलायला, संस्थांच्या आगळ्या वेगळ्या उपक्रमांबद्दल आपण बोलणार आहोत. पण मला असं विचारायचं आहे की सुरेश हावरे यांना गिर्यारोहणाची आवड आहे, आपण उत्तम वक्ते आहात, मोटिवेशनल स्पीकर ज्याला म्हणतात, लेखनाची आवड आहे, सामाजिक कार्यकर्ते आहात, बिझनेस मेंटर आहात, बरंच काय काय, म्हणजे मी तुमची पुस्तकं वाचल्यानंतर ते लक्षात राहत. पण एक कुतूहल म्हणून विचारतो की इतक्या गोष्टी आयुष्यामध्ये कशा काय करता आल्या? <laughs>
<laughs> जे आवडते ना ते माणूस करतो आणि जे आवडीचं असते त्याच्यासाठी वेळसुद्धा काढतो.
करतो. हम्म हम्म हम्म
अनेक जण विचारतात तुम्हाला वेळ कसा मिळतो?
Where there is a will there is a way.
हां, वेळ मिळत नाही, वेळ काढावा लागतो, त्याच्याशिवाय वेळ मिळत नाही.
हां, काढावा लागतो, मिळत नाही. हां,
म्हणजे आयुष्याची धावपळ करण्यातच सारं आयुष्य निघून गेलं असं होऊ नये.
खरं. मग आणि आपल्याला प्रश्न पडतो, मग जगलो केव्हा आपण?
जगलो कशासाठी, जगलो केव्हा?
हां, केव्हा आपण जगलो?
तर माझी सुरुवातीची जी अभावग्रस्त परिस्थिती होती ती आता बऱ्यापैकी निवडलेली होती.
हम्म बरोबर
जे माझे सिबलिंग्स होते, भाऊ बहीण होते, ते सगळे आपापल्या व्यवसायाला कामाला लागलेले होते.
बरोबर. हां,
आणि मग तेव्हा मी विचार असा केला की आपल्या मनातल्या काही सुप्त इच्छा ज्या आहेत त्या आपण कधीतरी पूर्ण केल्या पाहिजेत.
बरोबर. हम्म
आणि त्या साहसी होत्या.
खरं.
तर त्या साहसी म्हणजे काय होतं, तर मी काय केलं, तर मी सर एक महिना अंटार्क्टिकावर गेलो आणि अंटार्क्टिकाचा तो प्रदेश अनुभवला.
अरे वा. हां.
निर्मनुष्य प्रदेश, तिथे एकही झाड नाही, तिथे एकही वनस्पती नाही, तिथे एकही माणूस राहत नाही, घर नाही, सिटी नाही, गावं नाही, काही नाही, नुसतं बर्फ आणि बर्फ, बर्फाचेच पहाड, बर्फाचंच पाणी, असा सगळा तो प्रदेश एक महिनाभर मी कुटुंबासहित अनुभवला.
हम्म हम्म बरोबर. हम्म फक्त बर्फ बर्फ. हां. हम्म क्या बात है.
आणि एक त्यातलं साहस असं केलं की आमचा जो एक्सपिडिशनचा कॅप्टन होता त्याने विचारलं की कोण कोण या अंटार्क्टिकाच्या समुद्रात उडी मारायला तयार आहे.
हम्म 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 <laughs>
तर मी हात वर केला आणि त्या समुद्रात उडी मारणारा मी पहिला होतो. दुसरं साहस मला असं वाटलं की एव्हरेस्ट हा माझ्या आवडीचा विषय.
हम्म
पुण्यातला एक गिरीप्रेमी ग्रुप आहे, तो माझा माउंटेनिअरिंगचा ग्रुप.
हं. बरं.
आणि मग आपण हिमालय चढू शकतो का, म्हणजे एव्हरेस्ट चढू शकतो का वर, तर त्याच्यासाठी बरीचशी तयारी लागते आणि बरंचसं कसब लागतं, वेळही लागतो.
हं. हं. हं.
तर म्हटलं त्याच्या पायथ्याशी जाता येईल का आपल्याला, तर पायथ्याशी जाता येईल.
जाता येईल.
आणि त्या गिरीप्रेमीच्या सहकार्याने मी तो ट्रेक केला दहा दिवसांचा आणि एव्हरेस्ट बेस कॅम्पपर्यंत मी गेलो.
हां. हं. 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 हं.
आणि माझा मुलगाही माझ्यासोबत होता.
हं.
आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी मी आयलँड पीकचं एक एक्सपिडिशन केलं आणि आयलँड पीकवरही मी गेलो.
हं, हं.
तिसरं मी साहस असं केलं की स्नॉर्केलिंग, स्कुबा डायव्हिंग आपल्याला करता येईल का, तर ते मी शिकलो.
हं. हं. हं, हं.
बहामाजमध्ये गेलो आणि तिथे मी स्नॉर्केलिंग आणि स्कुबा डायव्हिंग पण केलं.
हं. हं, हं. क्या बात है!
मी पॅरासेलिंग केलं, पॅराग्लायडिंग केलं, balloon hot air balloon safari मी केली.
हं. अरे वाह! हां.
आणि गेल्या वर्षीच्या जानेवारीमध्ये मी न्यूझीलंडमध्ये गेलो होतो.
हं. हं.
माझं वय तेव्हा अडुसष्ट वर्ष होतं.
हं.
तेव्हा मी स्काय डायव्हिंग तिथून बारा हजार फुटांवरून केलं.
क्या बात है! म्हणजे खरं थ्रिल अनुभवलं तुम्ही आयुष्यातलं.
आणि हा <laughs> हा स्काय डायव्हिंगचा जो अनुभव होता ना, तो अफलातून होता.
<laughs> हां. हां, हां.
म्हणजे आता मी जे पाहतो स्वतःकडे तर मी सगळे ॲडव्हेंचर्स केलेले आहेत.
केलेले आहेत.
फक्त बंजी जम्पिंग माझं एक राहिलेलं आहे, ते मी ते मी केव्हा तरी करीन.
अच्छा. नाही, ते पण आमच्या शुभेच्छा आहे आमच्या सगळ्या अ, श्रोत्यांच्या की तुम्हाला तेही करता यावं.
<laughs> बरोबर. पण अशा काय असतं की प्रत्येक माणसाच्या सुप्त इच्छा आतमध्ये असतात की हे मला करायचं आहे.
बरोबर, बरोबर. वाह! वाह!
मग त्याच्यासाठी जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा संधी मिळेल, ती घेतली पाहिजे आणि ते केलं पाहिजे.
हं. घेतली पाहिजे. खरं, खरं, खरं. सर, अ, साईबाबांच्या जीवनावर अनेक चित्रपट आले आहेत, अनेक मालिका आल्या आहेत, नाटकं आलेली आहेत.
हो.
साईबाबांचा भक्तवर्ग जो आहे तो सेलिब्रिटी वर्ग पण फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हो, हो.
पण जेव्हा संस्थानामध्ये अ, साईबाबांच्या दर्शनाला सेलिब्रिटी येतात, तर त्यावेळचं मॅनेजमेंट काय वेगळं असतं मग?
नाही, वेगळं काहीच नसतं.
हं.
आणि भक्तांचंही लक्ष सेलिब्रिटीकडे नसतं, भक्तांचं लक्ष साईबाबांकडे असतं.
नसतं. हां. खरं.
भक्त येतात, शॉर्टकटमध्ये दर्शन घेतात आणि जातात.
हं. हं. हं.
मी एक अनुभव घेतला की पन्नास साठ हजार लोक रोज साईबाबांच्या दर्शनाला येतात.
हं. दर्शनाला येतात.
हे रोजचे नवीन असतात.
हां, हां.
तर हे येतात कशासाठी, यांना आणतो कोण, मग यांची अंतःप्रेरणा काय आहे, यांना इन्सेंटिव्ह काय आहे, यांना इन्स्पिरेशन काय आहे, हा प्रश्न माझ्यासमोर होता.
हं. हं. हं, हं. बरोबर. हं. खरं.
आणि म्हणून मी अनेक भक्तांशी बोललो.
हं.
आणि जेव्हा जेव्हा भक्तांशी बोललो ना, तर सर साई भक्ती जी आहे हे टोकाची आहे,
खरं आहे.
ती साधीसुधी नाही आहे.
आणि ती अनुभूतीतून आलेली आहे.
अनुभूतीतून आलेली आहे, अनुभूती आलेली आहे.
प्रत्येकाला काहीतरी अनुभूती आलेली आहे आलेली आहे.
आजही माणूस साईबाबांसोबत एक कनेक्ट अनुभवतो आहे, संवाद अनुभवतो आहे.
हं. आत्म्याचा संवाद ज्याला म्हणतो. खरं खरं.
एक आनंदाचा क्षण खरंच मी सगळ्यांशी बोलताना तो अनुभवला.
सर, आपल्या कारकिर्दीमध्ये संस्थांकडून अनेक उपक्रम राबवले गेले, म्हणजे काही राबवल्या जातात आहे, काही तुमच्या कल्पनांमध्ये अजून आहे की जे आपल्याला राबवायचे आहेत. तर ते उपक्रम म्हणजे अगदी फुलांपासून, निर्माल्यापासून, उदबत्ती तयार करणं इथपासून तर अगदी तुमच्या साई संस्थांच्या हॉस्पिटल्स असोत किंवा तर या सगळ्या सेवांबद्दल काय सांगाल आम्हाला?
बरोबर. मी असं अनुभवलेलं आहे की आपला देश हा मंदिरांचा देश आहे.
हं.
Every temple is an instrument of socio economic transformation.
बरोबर.
हे केंद्र आहेत, हे सामाजिक क्रांती, आर्थिक क्रांती घडवणारे केंद्र आहेत.
हं. आणि एक एनर्जी सेंटर्स पण आहेत ते एक प्रकारे.
बरोबर.
हं.
तर हे मी अनुभवलं आणि याच्यातून एक एक काम एक एक काम काम सुरू केलं.
हं.
म्हणजे एक साधी गोष्ट आपल्याला सांगतो, शिर्डीला गेल्यानंतर मला असं वाटलं की लोक तिरुपतीला जातात तेव्हा केशदान करतात आणि मग शिर्डीला आलं तर त्यांनी रक्तदान करावं.
हं. अरे वा, ही अफलातून कल्पना आहे.
हां, त्यांना आम्ही एक संस्थांचं सर्टिफिकेट दिलं, साईबाबांचा फोटो त्याच्यावर, त्याचं नाव टाकलेला, आणि तो मोठ्या आनंदाने तो घेऊन गेला घरी, फ्रेम करून त्याने दिवाणखान्यात लावला.
हं, हं. क्या बात आहे. एका भक्ताला याच्यापेक्षा काय आनंदाचं असू शकतं.
काय आनंद.
हां.
आणि दुसरं असं केलं की हे सर्टिफिकेट दिल्यानंतर त्याने रांगेत लागायचं नाही, त्याने डायरेक्ट जाऊन बाबांचं दर्शन घ्यायचं.
दर्शन घ्यायचं. हां.
तर याची प्रसिद्धी धीरे धीरे भक्तांमध्ये वाढली आणि रक्तदानासाठी दीडशे ते दोनशे लोक रोज यायला लागले.
हं, हं. हं, हं.
मग एक आमची ब्लड बँक अपुरी पडायला लागली. मी महाराष्ट्रातल्या सगळ्या ब्लड बँकांना आमंत्रण दिलं.
हं.
पंचवीस ब्लड बँका तिथे आल्या आणि प्रत्येक बँकाला वार देऊन त्यांनी रक्तसंकलन आपापल्या ठिकाणी घेऊन गेले.
हं. हं, हं.
तर नगरपासून निघालेलं, म्हणजे नगर जिल्ह्यातून शिर्डीतून निघालेलं रक्त पार कोकणापासून तर गडचिरोलीपर्यंत, अकोल्यापर्यंत सगळीकडे पुरवल्या गेलं.
पुरवलं जातं. क्या बात.
म्हणजे रक्ताचा पुरवठा महाराष्ट्रभर शिर्डीतून झाला.
हं.
दुसरा मी एक प्रयोग असा केला की when I say temples are an instrument of socio economic transformation, तर तिथे साई समाधीवर लोक फुलं चढवायची.
हं. हं.
तर थोडी थोडकी नाही, साडेतीन टन फुलं रोज यायची. आणि म्हणून मी त्याच्यातून अनेक एन जी ओजला इन्व्हाइट केलं.
हं.
कोणी अगरबत्ती सांगितली, कोणी अत्तर सांगितलं, कोणी उदी सांगितली, असे वेगवेगळे. तर शेवटी अगरबत्तीचा प्रयोग करायचा आम्ही ठरवलं.
हं. हं.
एका एन जी ओला काम दिलं, त्याच्यात दोनशे महिला रोजगार त्यांना मिळाला.
हं, हं.
त्यांना मी एक विक्रीसाठी कक्ष दिला.
हं.
त्या कक्षेतून हातोहात त्या अगरबत्तीची विक्री व्हायला लागली.
क्या बात है!
भक्त ते साईबाबांच्या समाधीवरच्या फुलांची अगरबत्ती प्रसाद म्हणून घेऊन जायला लागले आणि दीड लाखाची अगरबत्ती रोज विकल्या जायला लागली, रोज बनल्या जायला लागली.
अरे वाह! हं.
वर्षभरात हा पाच कोटीचा उलाढालीचा उद्योग झाला.
क्या बात है! हं.
हा साधासा प्रयोग होता, विधायक.
विधायक काम झालं. विधायक.
तिसरा मी प्रयोग असा केला स्वच्छतेचा.
हं.
आम्ही असं ठरवलं की मंदिराने ही जबाबदारी घेतली पाहिजे. शेवटी भक्त येतो तो केवळ मंदिरात येत नाही, तो शहरातही येतो आणि शिर्डी शहर स्वच्छ केलं पाहिजे.
बरोबर.
मंदिर तर स्वच्छ होतंच. सर, आनंदाची गोष्ट सांगतो, इंडिया टुडेने एक देशभरात सर्वेक्षण केलं टेम्पल टाउन्सचं आणि त्यांच्या सर्वेक्षणमध्ये असं निदर्शनास आलं की Shirdi and Shirdi town is the cleanest temple temple town in the C in the nation, in the country.
हं. बरोबर. हं. आहा! वाह, वाह!
त्याला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आणि क्लीन सर्वे मिशनमध्ये शिर्डी नगरपालिकेला पंधरा कोटीचं पारितोषिक मिळालं, पंधरा कोटी रुपयाचं.
हं. हं. हं, हं. वाह!
असं दरवर्षी मिळत गेलं आणि त्याच्यातून त्यांनी दरवर्षी शिर्डी क्लिनिंग मुव्हमेंट ही सुरू ठेवलेली आहे.
हं.
आजही शिर्डी क्लीन आहे.
वाह! क्लीन आहे.
असे अनेक प्रय हा रुग्णालय, तिथे दोन रुग्णालय सर आहेत, साडेपाचशे बेडची दोन रुग्णालय आहेत.
रुग्णालय मला वाटतं रुग्णालयाबद्दल पण. हं. हं, हं.
याच्यात heart surgery, brain surgery, spine surgery, joint replacement
हं. हं.
हे सगळे विभाग आहेत. मी हे दोन्ही हॉस्पिटल फ्री केले सगळ्या भक्तांसाठी, एक रुपयाचा खर्च नाही.
बरोबर आहे.
तुम्हाला बायपास सर्जरी करायचं असेल फ्री, तुम्हाला अँजिओप्लास्टी करायची असेल फ्री, ब्रेनचं ट्युमर काढायचं असेल फ्री.
हं. हं.
सर, दोनच गोष्टी आपल्या देशात माणसाला भेडसावणाऱ्या आहेत, ज्या त्याचं जीवनाचं बजेट जे आहे ते बिघडवून टाकणारे आहेत.
हं.
एक हेल्थकेअर आणि दुसरं एज्युकेशन, शिक्षण आणि आरोग्य.
हं. हं. शिक्षण आणि आरोग्य. बरोबर.
आणि अनेक ठिकाणाहून त्याचा फायदा घेणाऱ्यांची संख्या आता वाढलेली आहे.
वाह! हे अत्यंत अभिनंदनीय.
आणि म्हणून मी असं म्हणतो की सर, एक टेम्पल इकॉनॉमीचा मी अभ्यास केला, टेम्पलचे जॉब पोटेन्शियलचा अभ्यास मी केला.
हं. हं, हं.
जॉब पोटेन्शियल किती आहे टेम्पलमध्ये?
हं.
तीस लाख टेम्पल्स आहेत. एका टेम्पलने दहा लोकांना जरी उद्योग रोजगार दिला, तीन कोटी लोकांना रोजगार मिळू शकतो.
बरोबर.
फुलवाले आहेत, हारवाले आहेत, फोटो लॉकेटवाले आहेत, आणखी काही साहित्य विकणारे आहेत, पूरक उद्योगही खूप आहेत.
हं. पूरक उद्योग पण खूप मोठा होऊ शकतो. हां. हं.
असे म्हणजे करोडो लोकांना रोजगार देणारा हे क्षेत्र आहे.
बरोबर. श्रोते हो, नमस्कार अमरावती कार्यक्रमातले आपले पाहुणे डॉक्टर सुरेश हावरे यांच्याशी आपण बोलतो आहोत. आपण मुलाखतीच्या समारोपाकडे जातो. मला एक महत्त्वाचं विधायक काम तुमचं जे आहे की दररोज साठ ते सत्तर हजार लोक मंदिरामध्ये महाप्रसादाचा लाभ घेतात. असं होतं, बऱ्याच प्रमाणामध्ये अन्न वाया जात असेल, त्याचं काय नियोजन केलं जातं मग आपल्याकडे?
तर हे शिर्डीचं किचन आहे ना, हे मेगा किचन आहे.
हं. हं.
हे नॅशनल जॉग्राफीवर बरेचदा दाखवलं जातं, आपण ते बघितलं पाहिजे.
बरोबर.
एशियाचं सगळ्यात मोठं सोलर ऑपरेटेड किचन आहे.
हं, हं.
मी अंदाज घेतला रोज पाच टन अन्न वाया जात होतं आणि हे कसं कमी करावं याच्यासाठी मी प्रयोग करायचं ठरवलं.
हं.
असे अनेक प्रयोग तर केवळ किचनमध्येच नाही तर अनेक ठिकाणी मी केले.
हं.
साधा उदी प्रसादाचं एक उदाहरण सांगतो, एक बुंदी प्रसादाचं उदाहरण सांगतो.
हं.
बुंदी प्रसाद शंभर ग्राम प्रत्येक भक्ताला दिला जायचा.
हं, हं.
मी म्हटलं प्रसाद हा छोटासाच असतो, प्रसाद काही किलोभर दिला पाहिजे असं नसतं.
बरोबर.
पंचवीस कोटी त्याचा खर्च होता वर्षाला.
हं.
मी म्हटलं आपण असं करू, पन्नास ग्रॅम करू.
हं.
पन्नास ग्रॅम केला, साडेबारा कोटी रुपये वाचले. ते आरोग्याच्या सेवेत आम्हाला टाकता आले.
हं.
उदी प्रसाद होता, ते उदी प्रसादाचे पाकिटं कमी पडायचे म्हणून भक्तांना लाईनमध्ये दिले जायचे नाही, वेगळी लाईन त्याच्यासाठी लागायची.
हं. हं. हं.
मी अभ्यास केला तर एका पाकिटामध्ये दीड ग्राम उदी भरली जाते.
हं.
मी म्हटलं उदीच पाहिजे भक्ताला, ती एक ग्राम भरा.
हं.
तर पन्नास हजार पाकिटं जे तयार होत होती त्या एक ग्राम भरल्याने ती पंच्याहत्तर हजार पाकिटं तयार झाली.
हं. हं, हं.
क्वांटिटी वाढली, सगळ्यांपर्यंत पुरवल्या गेली आणि मग लाईनीत भक्ताला उदी मिळत गेली.
हं.
साधा चंदनाचा टिक्का भक्ताच्या कपाळावर जर तुम्ही लावला ना तर त्याच्या मनात येणारा समाधानाचं चित्र तुम्ही बघा, आमूलाग्र बदलून जातं, सकारात्मक भावना होते.
हं. खरं आहे. सकारात्मक भावना तयार होते.
म्हणजे भक्ताला एक आनंददायी स्पिरिच्युअल दर्शन एक्सपिरियन्स मंदिरात देणे हेच माझं काम असं समजून मी प्रत्येक कामाकडे लक्ष दिलं आणि मला असं वाटते अनेकांची साथ मला त्याच्यात मिळाली आणि चांगलं एक समाधानपूर्ण मी काम करू शकलो, मला त्याचं समाधान आहे.
हं. क्या बात है! क्या बात! हं. सर, शेवटचा प्रश्न, आपण थांबण्यापूर्वी जाता जाता होते, तुम्ही काही पुस्तकं लिहिलेली आहेत आणि इतकं काम तुम्ही आयुष्यात केलं की काही मानसन्मानही तुमच्या वाट्याला आलेले आहेत, तर जाता जाता आम्हाला त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो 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 हो. मानसन्मान तर खूप मिळाले, पण लोकांचं प्रेम हे मला खूप मिळालेलं आहे.
हं. ते सगळ्यात महत्त्वाचं असतं, ते सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर. आणि अनेकांनी विचारलं की तुम्ही एवढे पुस्तकं लिहिले कसे, लेखक कसे झालात? तर मी म्हटलं की एक मी वाचलं होतं एका पुस्तकामध्ये, तुम्ही लेखक व्हायसाठी काय करायला लागेल, तर तुम्ही लिहायला लागेल.
हं. हं.
तुम्ही लिहिलंच नाही तर लेखक होणार कसे?
लेखक नाही होणार. <laughs>
तुम्ही लिहा, न संकोच करता लिहा. आणि मी लिहित गेलो आणि पुस्तकं प्रकाशित होत गेले.
पुस्तकं झाली तयार.
आज माझी अठरा पुस्तकं आहेत आणि हे सगळे ॲमेझॉनवरती उपलब्ध आहेत.
क्या बात. हं, हं, हं.
साई इंग्लिशमध्ये आहेत, मराठीमध्ये आहेत, हिंदीमध्ये आहेत, काही बिझनेसवरती आहेत, काही साई भक्तीवरती आहेत आणि काही जीवनाचे अनुभव शेअर करता यावे इतरांसाठी म्हणून ते ठेवलेले आहेत.
हं, हं.
तर एक फक्त उदाहरण मी देऊ इच्छितो जाता जाता.
हं.
माणूस काय करतो की चॉकलेट जे असतं ते आपण चघळत राहतो.
हं. हं.
औषधाची गोळी असली की कडू असते, ती सटकन गिळून घेतो, नाक दाबून गिळून घेतो की लवकर गिळल्या गेली पाहिजे.
बरोबर. हं.
पण आयुष्यात अनुभवांच्या बाबतीत आपण असंच वागतो असं नाही.
हां.
आपल्याला जेव्हा सुखाचे अनुभव येतात तेव्हा आपण ते क्षणात घालवून टाकतो आणि दुःखाचे अनुभव जे येतात, आपल्याला वाटायला दुःख आलं तर ते आपण चघळत बसतो, कवटाळत बसतो.
झालं होतं. हं, हं. हं.
तर माझ्या मित्रांना सगळ्यांना विनंती आहे, दुःखाचे कडू क्षण जे असतील ते दुःखाच्या गोळीसारखेच, कडू गोळीसारखे चटकन गिळा, ते कवटाळत बसू नका.
हं. गिळा. क्या बात है.
आनंद जो आहे तो चॉकलेटसारखा चघळत राहा, आनंद त्याच्यातून वाढेल, दुःख दुःख कमी होईल.
क्या बात. क्या बात. वा. श्रोतेहो, खूप मोलाचा संदेश जाता जाता सुरेश हावरे सरांनी दिलेला आहे. दोन भागांच्या या मुलाखतीनंतर मला असं वाटतं श्रोतेहो, आपण खूपदा शिर्डीला जातो, पण ही संपूर्ण मुलाखत ऐकल्यानंतर आणि हावरे सरांनी जे काही त्या ठिकाणी बदल केलेले आहे हे ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर एक चित्र उभं झालं असेल. आता परत एकदा शिर्डीला जा आणि सुरेश हावरे सरांनी जे बदल केले आहेत त्यांच्या नजरेतून त्या शिर्डीकडे तुम्ही बघा, तर मला असं वाटतं निश्चितपणे शेवट शेवट त्यांनी जे म्हटलं की दुःखाची गोळी गिळण्याचं एक नवं बळ तुम्हाला मिळेल. सर, अमरावती आकाशवाणीला आपण आलात आणि खूप छान आपल्या गप्पा झाल्या.
बरोबर
एक वेगळं चित्र शिर्डीबद्दलचं जे आजपर्यंत काही गोष्टी प्रत्येकाला माहिती असतात असं नाही, पण त्या नव्याने माहिती झाल्या अशा गोष्टी. तर अमरावती आकाशवाणीच्या वतीने तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
बरोबर. मलाही खूप आनंद मिळाला.
हां,
माझ्या माहेरच्या माणसांशी मला दोन गोष्टी संवाद करता आला, याचा एवढ्याच या याच्यापेक्षा मोठा आनंद दुसरा कोणी नाही.
वा वा, धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते, आत्ताच आपण डॉक्टर सुरेश हावरे यांच्याशी नितीन भट यांनी केलेल्या बातचीतीचा भाग दुसरा ऐकलात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं अजय घरडे यांचं, तांत्रिक सहाय्य नितीन दातीर यांचं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.